सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री. हा थक्क करणारा राजकीय प्रवास आहे भिवंडीचे दोन टर्म खासदार असलेल्या kapil patil यांचा. भाजपने आपल्या बहात्तर उमेदवारांच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील वीस उमेदवार जाहीर केले. याच यादीत Bhiwandi लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने तिसऱ्यांदा kapil patil यांना संधी दिली आहे. त्यामुळेच आज आपण महा एम टी व्हीच्या मिशन लोकसभा या मालिकेत Bhiwandi लोकसभा मतदारसंघात kapil patil आपला गड राखण्यात यशस्वी होणार की महाविकास आघाडीचा उमेदवार त्यांना आव्हान देणार हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. Bhiwandi लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे यासाठी आपण आधी या लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेतील पक्षीय बलाबलाची माहिती घेऊया. Bhiwandi लोकसभा मतदारसंघात Bhiwandi ग्रामीण, Bhiwandi पश्चिम, Bhiwandi पूर्व, शहापूर, kalyan पश्चिम आणि मुरबाड या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सहा विधानसभा मतदारसंघापैकी Bhiwandi पश्चिममधून mahesh chougule तर मुरबाड विधानसभा मतदारसंघातून किसन कथोरे यांच्या रूपाने दोन भाजप आमदार आहेत. तर Bhiwandi ग्रामीणमधून शांताराम मोरे आणि kalyan पश्चिममधून विश्वनाथ भोईर हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. तर शहापूर विधानसभा मतदारसंघातून ajit pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा, तर Bhiwandi पूर्व विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे रईस शेख आमदार आहेत. विधानसभेची आकडेवारी पाहून आपल्या लक्षात आलंच असेल की सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत, तर एका जागेवर समाजवादी पक्षाचा आमदार आहे. समाजवादी पक्षाला महाविकास आघाडीमध्ये स्थान नसले तरी त्यांनी काही मुद्द्यांवर आत्तापर्यंत महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे आपण म्हणू शकतो की रईस शेख महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मदत करतील. Bhiwandi लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊ. या मतदारसंघाचा इतिहास तसा छोटाच आहे. या मतदारसंघाची निर्मिती दोन हजार आठच्या पुनर्रचनेत झाली होती. दोन हजार नऊमध्ये पहिल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या चिन्हावर suresh taware खासदार झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत भाजपचे kapil patil खासदार म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे दोन हजार चौदापेक्षा दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचे मताधिक्य सुद्धा वाढले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत kapil patil यांनी एकूण मतांच्या बावन्न पूर्णांक शून्य नऊ टक्के इतकी मते मिळवली होती. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या suresh taware यांना एक लाख छप्पन हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता.
यावरून आपल्याला kapil patil यांच्या राजकीय ताकदीचा अंदाज येईल. याच राजकीय ताकदीमुळे kapil patil यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे kapil patil यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात bhiwandi तालुक्यातील दिवे अंजूर या गावच्या सरपंच पदापासून केली होती. त्यामुळे खालच्या पातळीवर त्यांचा चांगला होल्ड आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे जागा वाटप अद्याप ठरलेले नाही. तरीही पारंपरिकरित्या या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस निवडणूक लढवत आलंय. काँग्रेसचे पारंपरिक मतदार असलेल्या मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असल्यामुळे या मतदारसंघावर काँग्रेसचा दावा आहे. दुसरीकडे या मतदारसंघावर sharad pawar गटाचा सुद्धा डोळा आहे. sharad pawar गटाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत असं म्हटलं जातं. बाळ्यामामांची ओळख सांगायचे म्हणजे राष्ट्रवादी हा त्यांचा सातवा पक्ष आहे. सुरेश म्हात्रेंचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास हा शिवसेना, मनसे, भाजप, पुन्हा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, पुन्हा शिवसेना, त्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी sharad pawar गट असा आहे. सुरेश म्हात्रे यांची या मतदारसंघात वैयक्तिक ताकद आहे असं सांगितलं जातं, पण ती ताकद लोकसभा निवडणूक जिंकण्या इतकी आहे का हा मोठा प्रश्न आहे. दोन हजार चौदामध्ये सुरेश म्हात्रे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर Bhiwandi लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यांना फक्त त्र्याण्णव हजार मतं मिळाली होती. एकीकडे kapil patil पाच लाखांचे मताधिक्य घेत असताना एक लाखही पार न केलेले सुरेश म्हात्रे त्यांना टक्कर देऊ शकतील का हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे हा मतदारसंघ कायम काँग्रेसकडे राहिलेला आहे, त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेस sharad पवारांना देणार का हा सुद्धा प्रश्न आहे. एकूणच काय तर Bhiwandi लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीसमोर प्रश्नच प्रश्न उभे आहेत. त्यांची उत्तरं शोधण्याचा वेळही त्यांच्याकडे शिल्लक राहिलेला नाहीये. दुसरीकडे महायुतीने kapil patil यांना उमेदवारी देऊन मतदारसंघात सातत्य राखले. सध्या तरी kapil patil यांनी आघाडी घेतली आहे, पण महाविकास आघाडी त्यांना आव्हान देऊ शकते का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, Bhiwandi लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती काय असेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.